Preview. Preview.
Dhule येथील महाराष्ट्र शासन कामगार विभाग कार्यालयात आज ओरिजिनल मजूर डुप्लिकेट मजुरांची संख्या मोठी, कार्ड बनवणाऱ्यांची संख्या झाली खोटी. अधिक माहिती अशी की ज्या गरीब लोकांसाठी पेटी, भांडे व अन्य साहित्य दिले जात होते, त्यासाठी आता काही मोठ्या लोकांनी देखील फॉर्म भरून कामगारांचे कार्ड कसे प्राप्त केले ते आज आपण धुळे जिल्ह्यातील लामकानी, नेर, कुसुंबा, खेडा, धुळे ग्रामीण संपूर्ण जिल्ह्यातील अनेक दलालांनी पंधराशे रुपये, दोन हजार रुपये घेऊन नकली कार्ड बनवून कामगार कार्ड प्राप्त करून दिले आहेत. जी योजना शासनाने कामगार सेटिंग, कामगार मोलमजूर ज्यांनी हे काम केलं असेल त्या गरिबांसाठी ही योजना असून, परंतु त्याचा मात्र धुळे जिल्ह्यामध्ये मोठा धंदा झाला आहे. तसेच त्याआधी जळगाव जिल्ह्यात देखील हा प्रकार मोठ्या प्रमाणात झाल्याचं सिद्ध झालं, परंतु स्थानिक अधिकारी लाचार झाल्यामुळे, कारण त्यांना देखील या दलालांनी, या डीलर यांनी कमीत कमी पन्नास पन्नास लाख रुपये दिल्याचं बोललं जात आहे. मग ही कमाई किती असेल? कमीत कमी जळगाव जिल्ह्यामध्ये पाच कोटी तर धुळे जिल्ह्यामध्ये सात कोटीची कमाई झाल्याची तर्कवितर्क काढला जात आहे. कारण असे की प्रत्येक व्यक्तींकडे पंधराशे रुपये म्हटलं म्हणजे आतापर्यंत चाळीस हजार ते पन्नास हजार लोकांना या पेट्या देण्यात आल्या आहेत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा पंधराशे रुपयेप्रमाणे हिशोब केला तर तो हिशोब न केलेला बरा. त्यामध्ये तर काहींनी आत्महत्याही केली. लोंढणनाला येथील एका युवकाने पैसे भरून त्याला पेटी नाही मिळाली व तो देखील मरण पावला, पण अद्याप त्याला पेटी व भांडे मिळालेच नाहीत, कामगार देखील मिळाले नाहीत. म्हणून यासाठी धुळे येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना मॅडम यांना भेट मॅडमनी भेट घेतली असताना त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या कार्याला देखील सर्वच हंटर हजर व्हायलाच हवे. ते चित्र पाहिल्यानंतर कळाले, कारण वरिष्ठ अधिकारी विकले गेले आहेत, मग बोलायचं कुणाकडे? म्हणून आता तरी जिल्हाधिकारी यांच्यासाठी एक कमिटी स्थापन करणार का व जेवढे डीलर, जेवढे दलाल असतील त्यांची चौकशी होणार का? ज्यांना पेटा मिळाल्या असतील, ज्यांना भांडे मिळाले असतील त्यांचा पंचनामा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एक कमिटी स्थापन करावी अशी मागणी सर्वसामान्य कामगारांकडून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.